किती झाला. प्रामुख्यानं सोलापूरला जोडणारे सर्व रस्ते, सोलापूर विजापूर असेल, सोलापूर हैदराबाद असेल, त्या ठिकाणी सोलापूरचा जो मंगळवेढा त्या, त्या बाजूचा रस्ता असेल, सोलापूर अक्कलकोट असेल, सोलापूरला जोडणारे सर्व रस्ते करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या आणि आपल्या त्या ठिकाणी सरकारने केलं. त्यामुळे सोलापूर शहरातील त्या ठिकाणी सोलापूर पुणे रस्ता जो आहे तो चार पदरी, आता तो सहा पदरी होईल. महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर जर वंदे भारत ट्रेन कुठं सुरू झाली तर सोलापूर मुंबई ही ट्रेन या ठिकाणी आपल्या सरकारच्या काळामध्ये सुरू झाली. विरोधक काही म्हणू द्या, परंतु मी अतिशय माझा सोपा प्रश्न आहे की त्या ठिकाणी ते राज्याचे मुख्यमंत्री होते, त्या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री होते, त्यांनी त्यांच्या उभ्या राजकीय हयातीमध्ये सोलापूरचा विकास किती केला किंवा किती निधी आणला याचा हिशोब त्यांनी मांडावा. आमच्या दोन खासदारांनी त्या ठिकाणी आमच्या काळामध्ये किती विकास केला याचा सुद्धा आम्ही हिशोब द्यायला तयार आहोत. तुम्ही सांगाल ती वेळ, तुम्ही सांगाल त्या ठिकाणी आमचा भारतीय जनता पार्टीचा मी सोडा कोणताही साधा कार्यकर्ता येईल आणि त्या ठिकाणी आपल्या प्रश्नाची उत्तर द्यायला तयार राहील. भावांनो, ही निवडणूक देशाची आणि या देशाच्या निवडणुकीमध्ये देशाचे जे वर्षानुवर्ष प्रश्न होते ते सोडवण्याचं काम केलंय. आपल्याला माहिती आहे, आपण सोलापूर जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो तर रस्त्याची कामं सुरू आहेत. आज देश त्या ठिकाणी जगाच्या नकाशावरती भारताचं नाव एक वेगळ्या उंचीला घेतलं जातं. आज जगामध्ये त्या ठिकाणी पाचव्या नंबरची अर्थव्यवस्था करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झालंय. जगामध्ये त्या ठिकाणी मोबाईल मॅन्युफॅक्चरिंगला कुठेतरी चायनाचं नाव घेतलं जायचं, परंतु जगामध्ये दोन नंबरचं मॅन्युफॅक्चरिंग मोबाईलचं जे आहे त्या ठिकाणी आज आता भारतामध्ये होतं. इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये तर जगामध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट कुठल्या देशात होती तर ती आता देशामध्ये म्हणजे आपल्या भारतामध्ये होती. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला की या निवडणुकीमध्ये राम सातपुते उमेदवार आहे, परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी उमेदवार नरेंद्रजी मोदी आहेत. या ठिकाणी उमेदवार त्या ठिकाणी या देशाचा विकास हा उमेदवार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपण झोकून देऊन काम करावं. मी तुम्हाला कधी अंतर देणार नाही हा मी शब्द सर्व वरिष्ठांच्या साक्षीने आपल्याला देतो. आपण महायुतीमध्ये एकत्र लढलोय, मी तुम्हाला शब्द देतो. संतोष भाऊ, तुम्ही बिंदास एकदम सर्व कार्यकर्त्यांना सांगावं, मी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरचा भाजपाचा खासदार म्हणून किंवा महायुतीचा खासदार म्हणून या ठिकाणी निवडून जाईल, परंतु आपल्याला सांगतो तुमचा शब्द मी कधी पडू देणार नाही. आपण ताकदीनं काम करावं. मी तुमच्या मागे ताकदीने येत्या काळामध्ये उभा राहील.
प्रामुख्यानं सोलापूरचे जे प्रश्न आहेत की सगळेजण म्हणतात बेरोजगारी बेरोजगारी, मी तुम्हाला शब्द देतो की मला तुम्ही त्या ठिकाणी निवडून देणारच आहात, निवडून येईलच, परंतु तुम्हाला शब्द देतो या सोलापूरला जो बेरोजगारीचा कलंक लागलाय, आपल्या बांधवांना जे पुणे मुंबईला जावं लागतंय, हा कलंक पुसून टाकायचा असेल तर आपण मला त्या ठिकाणी लोकसभेत पाठवावं. मी निश्चित सांगतो, मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे. आपलं राष्ट्रवादी काँग्रेसचं नेटवर्क माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा आहे. आपण कुणालाही विचारावं माझ्या कामाची पद्धत कशी आहे. मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे. येत्या काळामध्ये सोलापूरचा सर्व बाजूने विकास झाला पाहिजे. त्या ठिकाणी रोजगारीचा प्रश्न असेल किंवा जे जे छोटे छोटे प्रश्न आहेत, जे मोठे प्रश्न आहेत, छोटे छोटे प्रश्न किंवा स्टेट लेवलच्या प्रश्नाला त्या ठिकाणी आमचे मालक आणि बापू असतील किंवा सगळेच नेते मंडळी, शहरातील सर्व आमदार हे सर्व समजत आहेत. परंतु त्या ठिकाणी आपल्याला जर पाहिलं तर सोलापूरचं विमानतळ जुलैमध्ये सुरू होत आहे. यांनी राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, केंद्राचं गृहमंत्रीपद भूषवलं, परंतु हे सोलापूरमध्ये विमान आणू शकले नाही, विमानतळ करू शकले नाही. त्याच्यासाठी भाजपाचं सरकार केंद्रात यावं लागलं आणि त्यानंतर विमानतळ सुरू होत आहे. आपल्याला माहिती आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे तिजोरीच्या चाव्या असतात. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आता ठरवलं तर त्यांच्यासाठी वीस मिनिटाचं काम असतं. एमआयडीसीचा लँड ॲक्विजिशन आणि एमआयडीसी सुरू करावी. यांनी त्यांच्या राजकीय हयातीमध्ये सोलापूरला त्या ठिकाणी अधोगतीला नेलं. एक सामान्य कुटुंबातला कामगाराचा मुलगा म्हणून मला पार्टीने तिकीट दिलंय आणि निश्चित मला विश्वास आहे, माझे मायबाप काय आमदार खासदार नव्हते, माझे मुख्यमंत्री नव्हते, आमच्या घरात कोणी ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा लढलेली नाहीये. मी स्वकर्तृत्वाने संघर्षाने या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यामुळे तुमच्या भावना एक कार्यकर्ता म्हणून मी समजून घेऊ शकतो आणि येत्या काळामध्ये मी तुम्हाला विनंती करतो की आपण सर्वांनी ताकदीने माझ्या मागे उभं राहावं. तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.